हॅलो मम्मी, मी पुन्हा आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन. अर्थात आपल्या बेबीला सॉलिड फूड कधीपासून स्टार्ट करायचं? तुमच्याप्रमाणेच मलाही हा प्रश्न पडला होता. माझी मम्मी आणि आई सगळ्या जणी बोलत होत्या, चार महिन्याचं बाळ झालंय, त्याला सॉलिड फूड स्टार्ट कर, तो खूप जास्त हात खातोय पहा, किंवा तो खूप जास्त लाळ गाळतोय पहा, त्याला खायचंय, तो आपलं जेवायचं ताट ओढतोय ते तरी पहा. अर्थात त्यांनाही आपल्याप्रमाणेच आपल्या बाळाची काळजीच असते किंवा त्यांनाही पाहवत नाही, लहान बाळ आहे, त्याला खायचंय पण ही खायला देत नाही. पण आता माझ्याप्रमाणेच तुम्हीही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बसले असाल ना वेट करत की आता माझं बाळ सहा महिन्याचं होईल, मग मी त्याला खायला चालू करेल. घाबरू नका, तुमचं अगदी बरोबर आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच सगळ्या गोष्टी व्हायला हव्यात. मीही तेच करते, तुम्हीही तेच करायला हवं. याचा अर्थ असा नाही की आपली आई मम्मी सांगतात ते ऐकायचंच नाही किंवा आपल्याच मनाने सर्व करायचं, असं काही नाहीये. त्या जे सांगतात ते त्यांच्या आलेल्या एक्सपिरियन्समधून, नॉलेजमधून, या मम्मीच्या एक्सपिरियन्समधून किंवा त्या आजीच्या एक्सपिरियन्समधून आलेलं असतं आणि म्हणून ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आपणही ते आणि डॉक्टरांनी सांगितले या दोन्हींमध्ये मेळ बसवून व्यवस्थित असं आपल्या लहान बाळाला सॉलिड फूड स्टार्ट करायला हवं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो कोणीही विसरायचा नाहीये तो म्हणजे आपण आपल्या बाळाला सॉलिड फूड स्टार्ट केल्यानंतर ब्रेस्ट फिडिंग देऊ शकतो किंवा फॉर्म्युला फिडिंग देऊ शकतो की बंद करायचंय, हा प्रश्नही खूप साऱ्या मम्मीजला पडलेला असतो. तर सगळ्यात महत्त्वाचा आहे ते की आपण अजिबातही लहान बाळाचं ब्रेस्ट फिडिंग म्हणा किंवा फॉर्म्युला मिल्क म्हणा हे स्टॉप करायचं नाहीये. पहिल्यांदा आपण आपल्या बाळाला जेव्हा सॉलिड फूड स्टार्ट करतो पहिल्यांदा ते त्याला थोडं थोडं स्पून देऊन पाहायचं, एकदम टीस्पून देऊन पाहायचं आणि ते ऍक्सेप्ट करते का ते पाहून अलॉंग विथ that food आपण त्याला ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क जसा बाळ ऍक्सेप्ट करते किंवा जेवढं त्याला हवंय त्याप्रमाणे देत राहायचं, ते बंद करायचं नाहीये. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन काय सजेस्ट करतं हे तुम्हाला माहिती आहे का? तेही हेच सजेस्ट करतं, चार ते सहा महिन्याचं बाळ झालं की त्याला सॉलिड फूड स्टार्ट करा. पण ते कसं, कोणतं द्यावं यालाही काही अटी किंवा मर्यादा आहेत, त्या आपण फॉलो करूनच आपल्या बाळाला सॉलिड फूड स्टार्ट करायला हवं. आपण आपल्या बाळाला जे फूड देतोय ते व्यवस्थित शिजलेलं किंवा वाफवलेलं, ते थोडंही कच्चं नसायला हवं. व्यवस्थित शिजलेलं अन्नच बाळाला द्यायला हवं. शिजल्यानंतर त्याचं टेक्स्चर एकदम स्मूथ प्युरी किंवा थोडंसं पाणीदारच स्टार्टिंग आपण करायला हवी, किंवा आपण डायरेक्ट स्टार्टिंगला त्याला भात खायला घालणार किंवा असे सॉलिड फूड, फ्रुट्स खायला देणार, तर याने बाळाला चोकिंग होऊ शकतं. तर आपण आपल्या बाळाला व्यवस्थित ऑब्झर्व करून एकदम फळांची प्युरी, भाज्यांची प्युरी किंवा डाळी डाळ भात असं जे पण काही आहे ते व्यवस्थित कुकरला वाफवून, शिजवून आणि त्यानंतर मिक्सरला व्यवस्थित ग्राइंड करून ते आपण आपल्या बाळाला द्यायला हवं. ते बाळ व्यवस्थित खातं. स्टार्टिंगला बाळ तुमचं लगेचच वाटीभर खाईल किंवा प्लेटभर खाईल किंवा अर्धी वाटीच खाईल असं तुम्ही अजिबातही मनात आणू नका. सर्वात स्टार्टिंगला बाळ जेव्हा जेवण करायला सुरुवात करतं, म्हणजे सॉलिड ज्या वेळेला आपण इंट्रोड्यूस करतो त्यावेळेला बाळ फक्त एक चमचाच खाऊ शकतं. पण ते हे सगळं नॉर्मल आहे. त्याला हे सगळं ऍक्सेप्ट करायला वेळ लागणार आहे. त्यामुळे सगळ्या मम्मींनी पेशन्स ठेवायला हवा. अजिबातही बाळाला फोर्सफुल फिडिंग करू नका. बाळ जसं खातंय तसं खाऊ द्या आणि त्यानुसारच तुम्ही त्याच्यासोबत ब्रेस्ट फिडिंग किंवा फॉर्म्युला फिडिंग जे पण तुम्ही करताय ते चालू ठेवा. पुढचा प्रश्न असा असतो, आता मी माझ्या बाळाला किती वेळा ते खायला द्यायला पाहिजे? सतत दोन दोन तासांनी जसं मी ब्रेस्ट फिडिंग देते त्यासोबत जेवायला द्यायला हवं का? नाही. दिवसातून दोन ते तीन ठराविक वेळा आपण आपल्या बाळाला सॉलिड फूड द्यायला हवं. परंतु ब्रेस्ट फिडिंग ज्याप्रमाणे तुम्ही दोन ते तीन तासाच्या दरम्यान देताय किंवा आता सहा महिन्यापर्यंत तुम्हाला तुमच्या बाळाची भूक कळलेलीच असते, तर त्याप्रमाणे तुम्ही त्याला द्यायला सुरुवात करायची. पण जे सॉलिड फूड आहे ते दिवसातून दोन ते तीन वेळा व्यवस्थित द्या. माझा बेबी सॉलिड खायला रेडी आहे की नाही ह्या कसं ओळखायचं? तर काही बेबीचे माइलस्टोन्स असतात, जसं स्टार्टिंगपासून नेक होल्ड करतंय की नाही बेबी, तो एक माइलस्टोनच आहे. किंवा बेबी बसायला लागला तो माइलस्टोन आहे. बेबी क्रॉलिंग करायला लागला तोही एक माइलस्टोन आहे. किंवा बेबी चालायला लागला, बेबी पळायला लागला, बेबी बोलायला लागला, बेबीला दात आले, हे सगळे माइलस्टोन्स आहेत. तर यातले काही माइलस्टोन्स आपण व्यवस्थित पाहून ते डेव्हलप झालेत की नाही ते पाहून आपण सॉलिड इंट्रोड्यूस करू. माइलस्टोन प्रमाणे आपण ठरवू शकतो की माझ्या बेबीला मी सॉलिड फूड स्टार्ट करू शकते की नाही. जर या मी बोलणार आहे आता त्या माइलस्टोनमध्ये तुमचा बेबी फिट होत असेल तर तुम्ही त्याला आरामात चार महिन्याचा जरी असला तरी तुम्ही सॉलिड स्टार्ट करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बेबीला मिनिमल सपोर्टने बसता येतं का, हा सगळ्यात महत्त्वाचा माइलस्टोन आहे. जर तुमचा बेबी मिनिमल सपोर्टने म्हणजे तुम्ही हाताने पकडताय किंवा मांडीवर बसवताय आणि तुमचा बेबी व्यवस्थित बसतोय, कम्फर्टेबल आहे, रड जर तुमचा बेबी व्यवस्थित बसतोय, रडत नाहीये, तर हे एक इंडिकेशन आहे तुम्ही सॉलिड चालू करू शकता. दुसरं म्हणजे तुमच्या बेबीची नेक होल्डिंग. जन्मतःच मुलाला नेक होल्डिंगची कॅपॅसिटी नसते, ती स्लोली स्लोली डेव्हलप होते. काही मुलांमध्ये ती दुसऱ्या महिन्यापासून डेव्हलप होते, काही मुलांमध्ये ती तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये डेव्हलप होते. हे पर्सन टू पर्सन डिफरंट असतं, बेबी टू बेबी डिफरंट असतं. आपण या बेबीचं कंपॅरिझन त्या बेबीसोबत करू शकत नाही किंवा माझ्या बेबीने सपोज पहिल्या महिन्यामध्ये नेक होल्ड केलंय तर दुसऱ्याच्या बेबीने ते चौथ्या महिन्यात केलंय, तर ह्यामध्ये आपण कंपॅरिझन नाही करायला पाहिजे. परंतु हा एक माइलस्टोन आहे की आपण तो कन्सिडर करू शकतो की आपण सॉलिड स्टार्ट करायला पाहिजे. बेबीची नेक होल्डिंग कशी आहे यावर ते ठरतं.
तिसरं म्हणजे तुमचा बेबी तुम्ही त्याच्या हातामध्ये काही ऑब्जेक्ट दिलंय, कोणतं खेळणं दिलंय किंवा कोणतं खाण्याचं फ्रूट दिलंय किंवा अजून काही दिलंय, ते व्यवस्थित होल्ड करतंय, कसं कॅच करतंय किंवा कसं पकडतंय, त्यावरही डिपेंड करतं की तुमचं बेबी खायला रेडी आहे की नाही. बेबीने ऑब्जेक्ट एकदम व्यवस्थित त्याने पकडायला हवेत, त्याच्या हातातून ऑब्जेक्ट सटकत आहेत, त्याला झेपत नाहीयेत, अगदी हलक्या वजनाचेही ऑब्जेक्ट, तरी तुम्ही त्याला सॉलिड स्टार्ट करू नका. आता सॉलिड स्टार्ट करायचं म्हणजे पाणीही त्यासोबत आलंच, तर पाणी देताना आपण विशेष खबरदारी राखली पाहिजे. पाण्याथ्रूही खूप सारे कॉन्टॅमिनेटेड डिसीज होतात लहान बाळांना, तर पाणी द्यायचं जे आहे ते व्यवस्थित उकळून, गाळून, थंड करून दिलेलं असावं. पाण्याची क्वांटिटी कितीही म्हणजे जसं बाळाची नीड आहे वीस एम एल, तीस एम एल, पन्नास एम एल त्याप्रमाणे द्या. भरपूर पाणी पाजा, म्हणजे बाळाला पॉटीला काही त्रास होणार नाही, त्याची पॉटी हार्ड होणार नाही, बाळाला स्ट्रेन करावं लागणार नाही. त्यामुळे बाळाला व्यवस्थित भरपूर दिवसभरामध्ये पाणी पाजा किंवा जे तुम्ही सॉलिड फूड इंट्रोड्यूस करताय त्यामध्ये व्यवस्थित असं पाणी असायला हवं. थोडंसं स्टार्टिंग करताना पाणीदारच द्या. बाळाला सॉलिड फूड स्टार्ट करताना आपल्या आई, आजी किंवा अजून कोणी शेजारचे पाजारच्या ज्या मैत्रिणी असतात त्या सांगतात त्याला डाळीचं पाणी चालू करा, त्याला भाताचं पाणी चालू करा. तर मैत्रिणींनो, हे सगळं तुम्ही पाणी जे स्टार्ट करताय ते चालू करण्यापेक्षा पूर्ण डाळ जी शिजवलेली असते ती मॅश करून किंवा ती मिक्सरला ग्राइंड करून किंवा जो राईस असतो तो शिजवलेला असतो तो व्यवस्थित थोडासा एक्स्ट्रा पाणी टाकून थोडासा जास्त शिजवून तो मिक्सरला ग्राइंड करून किंवा कुस करून बाळाला तुम्ही दिला तर ते जास्त पोषक ठरतं. नुसतं पाणी देणं हे बाळाला पोषक ठरत नाही, त्यातले खूप सारे पोषक द्रव्य निघून जातात. त्यामुळे कधीही देताना किंवा सॉलिड फूड स्टार्टिंग करताना बाळाला पाणी, डाळीचं पाणी किंवा भाताचं पाणी असं काही तुम्ही इंट्रोड्यूस करू नका. देताना होल जो पदार्थ आहे तो इंट्रोड्यूस करा, तो जास्त पोषक ठरतो. फळांचंही तसंच आहे किंवा जसं आपण गाजर, बीटरूट असं काही आपल्याला इंट्रोड्यूस करायचंय बाळाला, ते इंट्रोड्यूस करताना ते व्यवस्थित स्टीम करून, शक्यतो बॉईल करू नका. बॉईल केल्यानंतरही फळांमधली किंवा भाज्यांमधली पोषक द्रव्य निघून त्या पाण्यामध्ये जातात आणि खाली फक्त असं अर्धी पोषक द्रव्य असलेलं फ्रूट उरतं. तर ते आपल्याला करायचं नाहीये. आपण आपल्या बाळाला सर्व हेल्दी देण्याचाच प्रयत्न करतो. म्हणूनच सगळ्या मम्मी ज्या असतात त्या फ्रूट्स, भाज्या ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, हे सगळं देण्याचा प्रयत्न करतात. आणि जर आपण असं अर्धवट शिजलेलं अन्न किंवा बॉईल केलेलं अन्न देऊन अर्धी पोषक तत्व गेलेलं अन्न त्याला जर इंट्रोड्यूस करणार असू तर त्याचा काही फायदा होणार नाही, तुमच्या मेहनतीचं चीज होणार नाहीये. तर आपल्याला जर ते करायचंय, आपल्याला व्यवस्थित आपल्या बाळाला हेल्दी फूड ऑफर करायचंय, पूर्ण पोषक द्रव्य असलेलं फूड ऑफर करायचंय, तर माझ्या सजेशननुसार तुम्ही पूर्ण शिजलेल्या भाज्या किंवा स्टीम्ड फू-, फूड जे तुम्ही आहे ते तुम्ही देण्याचा प्रयत्न केला तर ते जास्त योग्य ठरेल आणि तुम्ही ते फॉलो करा. तुमचं बाळही व्यवस्थित खाणार आहे. त्याला इंट्रोड्यूस करा सॉलिड फूड तुमच्या मनाने आणि हे माइलस्टोन जे मी तुम्हाला सांगितले अकॉर्डिंग टू वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार ते फॉलो करा, व्यवस्थित ऑब्झर्व करा आणि मग तुमच्या बाळाला सॉलिड फूड स्टार्ट करा. त्याच्यानंतर कोणतंही फूड देताना तुम्ही पहिल्यांदा ते एक पदार्थ जो तुम्ही इंट्रोड्यूस करताय तुमच्या बाळाला तो पहिल्यांदा दोन ते तीन दिवस सलग देऊन पहा. त्याची काही ॲलर्जी तर येत नाहीये ना तुमच्या बाळाला, किंवा ते तुम्हाला पचत तर पचतं तर व्यवस्थित आहे ना तुमच्या बाळाला, त्याने गॅसेस होतंय का, पोट फुगतंय का, लूज मोशन होत आहेत का, किंवा उलटी होते का, घशामध्ये अडकतंय का, हे सगळं तुम्ही व्यवस्थित पहा. जर असं कोणतेही लक्षण असेल तर ते फूड तुम्ही तुमच्या बाळाला देऊ नका. ते एक ॲलर्जीचे लक्षण असू शकतात. व्यवस्थित आपल्या बाळाला ऑब्झर्व करा कधीही खायला घालताना आणि मग त्यानुसारच तुम्ही त्याला सॉलिड इंट्रोड्यूस करायला सुरुवात करा, ते फूड द्यायला सुरुवात करा, त्याने खूप फायदा होईल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.